नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी प्रकल्प पाहणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांना वर्षाअखेरीस वेगवेगळ्या विषयांचे प्रकल्प तयार करावे लागतात दहा गुणांसाठी आणि त्यातलाच हा एक प्रकल्प आहे. अतिशय सुंदर असा प्रकल्प आहे. प्रकल्पाचं नाव आहे समानार्थी शब्द. या पद्धतीने आपल्याला प्रकल्पाची फाईल घ्यायची असते आणि त्यानंतर हे Project पेपर, साधारणतः एक डझन Project पेपर घ्यायची आणि त्यावर आधारित आपल्याला दिलेल्या विषयावर आधारित प्रकल्प कार्य आपल्याला कंप्लीट करायचं असतं. आपले विषय शिक्षक आपल्याला विषय देतात. आता ह्या विद्यार्थ्याने समानार्थी शब्द हा विषय निवडलेला आहे. या पद्धतीने आपण पहिल्या पेजवर आपलं स्वतःचं नाव, शाळेचं नाव, इयत्ता, तुकडी, रोल नंबर टाकायचा आहे आणि विषय टाकायचा आहे. त्यानंतर प्रकल्प कार्याला सुरुवात करायची. बघा, या ठिकाणी छान असे दोन कॉलम आखलेले आहेत आणि आपल्या पाठ्यपुस्तकातले समानार्थी शब्द शोधलेले आहेत आणि ते या ठिकाणी एकत्रितरित्या संग्रहित केलेले आहेत. बघा ते अंगण खळे, अंधार तम, अडचण पंचायत, अन्न आहार, खांद्या खाद्य, उपाय इजा, अभिनंदन गौरव, अभिमान ताठा, अभ्यास सराव, अरण्य वन, आई माता, आकाश नभ, आजारी पीडित. त्यानंतर इकडच्या साईडला आठवण स्मरण, आतुरता उत्सुकता, आदर मान, आधार आश्रम आश्रय, आनंद सुख, आपलपोट स्वार्थी, आपुलकी जवळीक, आरसा दर्पण, आरंभ सुरुवात, आशा इच्छा, आशीर्वाद शुभचिंतन, आश्चर्य नवल. त्यानंतर पुढचा विषय आज्ञा हुकूम, इच्छा मनीषा, इमानदार प्रामाणिक, इशारा सूचना, इष्ट उचित, उंदीर मूषक, उजेड प्रकाश, उतराई ऋणमुक्त, उत्तर जवाब, उत्तेजन प्रोत्साहन, ओढा ओहळ, कंजूष कृपण, कंटाळा थकवा, कपडा वस्त्र. या बाजूला कबूल राजी, कल्याण शुभ, काठ किनारा, काळजी चिंता, कोंबडा कुकुट, कुऱ्हाड परशु, कुळकथा जन्मकथा, कोडे पेच, कोरडा सुखा, कोल्हा जंबूक, कौतुक लाड, खटपट प्रयत्न, खादाड हावरट, खिडकी गबास.
पुढचा शब्द खुलासा स्पष्टीकरण, खुश संतुष्ट, गुप्प शांत, गरीब रंक, गर्क मग्न, गाढव गदर्भ, गाय गो, गारवा शीतलता, गुणगान स्तुती, गोड मधुर, गाठोडे बोचके, घर सदन, घोटाळा गफलत, घोडा अश्व. या बाजूला घाई त्वरा, चंद्र शशी, चतुर हुशार, चमकदार चकचकीत, चष्मा आरशी, चाकर नोकर, चैन मौज, छत छप्पर, छोटा लहान, जमीन धरती, जवळ नजीक, जागा ठिकाण, जाहिरात प्रसिद्धी, जुना पुराणा. त्यानंतर पुढचं जोम उत्साह, जोर बळ, झेंडा निशाण, झोप निद्रा, टंचाई कमतरता, टोक अग्र, ठिकाण स्थान, ठेंगू बुटका, डहाळी फांदी, डोळा शिर, ढंग नयन, तंटा भांडण, लहान तृष्णा. ताकद शक्ती, ताजा टवटवीत, ताप ज्वर, लपट रागीट, तापट रागीट, तेल स्नेह, तोटा नुकसान. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी प्रकल्पामधून शंभर समानार्थी शब्दांचा एक प्रकल्प या ठिकाणी आपण अभ्यासलेला आहे. आपल्याला हा प्रकल्प नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचे प्रकल्प आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.